नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज मला करायची होती काही शॉपिंग आणि म्हणून आले होते मी झुडिओमध्ये. हे झुडिओ आता कुठे आहे तर हे ठिकाण आहे दत्त मंदिर रोड वाकड इथे. तर मला करायची होती काही शॉपिंग म्हणून म्हटलं झुडिओमध्ये शॉपिंग करूयात. आणि इथे आत्ता सध्या कोणत्या कोणत्या ऑफर चालू आहेत आणि समर साठी कोणते कोणते क्लॉथ्स वगैरे काय आहेत ऑफर, तर मी तुम्हाला ते दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. हे शूज जे दिसत आहेत तुम्हाला ते 999मध्ये आहेत आणि क्वालिटीसुद्धा याची खूप चांगली आहे. झुडिओमध्ये सगळ्याच गोष्टींची क्वालिटी खूप चांगली भेटते. खूप वेगवेगळ्या प्रकारचे शूज, सँडल वगैरे खूप काही गोष्टी अवेलेबल होत्या. परफ्यूम आहेत 299मध्ये. मी आणि माझी मैत्रीण गोष्टी ज्या आहेत त्या ट्राय करून बघत होतो, तर तुम्हीही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप वेगवेगळ्या प्रकारचे परफ्यूम फ्रेग्रन्समध्ये इथे खूप सारे अवेलेबल आहेत. हे सगळेच परफ्यूम आहेत. आणि इयरिंग्स जे बघताय तुम्ही ते आहेत 149मध्ये आणि अजून एक व्हरायटी आहे त्यामध्ये 999मध्ये आहे ती अवेलेबल. फक्त 99मध्ये इयरिंग्स आणि ती ही एवढी चांगली क्वालिटी. ही जी वॉच आहे ती 299मध्ये. हे जे इयरिंग्स आहेत 149मध्ये अवेलेबल आहे. हे इयरिंगसुद्धा 99मध्ये आहे आणि या ज्या हेअर पिन्स आहेत त्या 79मध्ये आहेत. फक्त 79मध्ये आणि एवढी चांगली क्वालिटी बाहेरसुद्धा आपल्याला नाही भेटत. हे क्लचर्स आहेत ते सुद्धा 149 आणि 99 वगैरे 179 अशा प्रकारे अवेलेबल आहेत. खूप वेगवेगळे क्वालिटीज अवेलेबल होते. हे आहेत 79मध्ये. याच्यामध्ये खूप सगळ्या वेगवेगळे क्लचेस होते, ते तुम्ही नक्की बघा. 79मध्ये खूप चांगली क्वालिटी जी बाहेर आपल्याला नाही मिळत. झुडिओमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या क्वालिटीज आणि खूप चांगल्या गोष्टी आपल्याला घ्यायला मिळतात. म्हणून आम्ही ठरवलं होतं की झुडिओमध्ये एकदा बघूयात की काय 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 गोष्टी अवेलेबल आहेत.
हे जे लिपस्टिक आहे ते 199पासून आहेत आणि याच्यामध्ये खूप सगळे शेड्स अवेलेबल आहेत. अजून लिप ग्लॉस वगैरे खूप काही इथे अवेलेबल आहे. सिंदूर, मॅट लिपस्टिक, खूप सगळे शेड्स इथे आहेत. आणि ट्रायसाठी ट्रायसुद्धा करू शकता तुम्ही. तुम्हाला कोणते शेड्स वगैरे घ्यायचे किंवा जर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर झुडिओमध्ये ते सुद्धा तुम्ही फ्रीमध्ये करू शकता ट्राय. 149, 199, 79मध्ये सुद्धा लिपस्टिक इथे अवेलेबल आहेत. हे आहेत लिप ग्लॉस, लिपस्टिक 149मध्ये. खूप वेगवेगळ्या प्रकारचे शेड्स वगैरे सगळेच आहेत. झुडिओमध्ये आपल्याला क्वालिटीसुद्धा भेटते खूप चांगली. आणि हे आहेत नेल पेंट. नेल पेंटसुद्धा शेड्स खूप अवेलेबल आहेत. हे स्टार्टिंग आहे 79पासून, 79, 149. ट्रायसाठी सुद्धा खूप सगळे नेल पेंट इथे अवेलेबल होते. आम्ही ट्राय करून बघत होतो, मी आणि माझी फ्रेंड आम्ही दोघी सोबत होतो आणि आम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे नेल पेंट ट्राय करूनसुद्धा बघितले. हे कुर्ती आहेत, लाँग कुर्ती आहेत या आहेत 399मध्ये आणि कॉलर कुर्ती खूप चांगली क्वालिटी इथे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये या एवढ्या व्हरायटीज अवेलेबल होत्या आणि वेगवेगळे डिझाईनसुद्धा खूप चांगले आहेत. उन्हाळ्यासाठी आपल्याला हे समर कलेक्शन खूप चांगलं आहे इथे सध्या अवेलेबल. तर तुम्ही जवळच्या झुडिओमध्ये नक्कीच एकदा व्हिजिट करू शकता. हे सगळे 399मध्ये होते. हे आहे जीन्स 399मध्ये आपल्याला एवढी चांगली क्वालिटी मिळते, ती बाहेरसुद्धा आपल्याला नाही मिळत. इथे कपड्यांची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. मी तुम्हाला अजून दाखवते काय काय होतं. याच्यामध्ये सगळेच साईजसुद्धा अवेलेबल होते खूप सगळे आणि या सगळ्या स्टॉपमध्ये तुम्हाला सगळे साईजसुद्धा मिळून जातात. आणि याचं प्रिंट क्वालिटीसुद्धा खूप छान असं होतं. हे प्लाझो पॅन्ट आहेत 499मध्ये आणि याच्यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळे कलरसुद्धा अवेलेबल होते. मी तुम्हाला दाखवते. ही जी पॅन्ट आहे ग्रे कलरची ती आहे 499ची आणि याच्यामध्ये हा एक कलर अवेलेबल आहे हा सुद्धा आणि याच्यामध्ये सुद्धा साईज ही खूप वेगवेगळ्या अशा होत्या.
ही सुद्धा 499मध्ये आणि याची क्वालिटी, कपडा खूप चांगला होता. आणि ही एक त्याच्यामध्ये अजून दुसरा कलर अवेलेबल होता, ग्रीन, रेड असे खूप सगळे कलर याच्यामध्ये अवेलेबल होते आणि साईजसुद्धा वेगवेगळ्या होत्या. आता हे जे शूज आहेत ते आहेत 999मध्ये. स्पोर्ट शूज वगैरे खूप चांगली क्वालिटी इथे आहे. आणि अजून वेगवेगळे कोणते शूज आहेत ते मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये खूप सगळे कलरसुद्धा अवेलेबल आहेत. हे 999मध्ये. आणि हे जे स्लीपर्स आहेत डेली यूजसाठी, या ज्या आहेत त्या 299मध्ये आहेत. याच्यामध्ये सुद्धा ही क्वालिटी खूप चांगली होती आणि कलरसुद्धा खूप आहेत याच्यामध्ये. सगळ्या साईजसुद्धा याच्यामध्ये खूप आहेत. आणि हे जे सँडल ट्राय करतोय ते आहे 500मध्ये, 499. आणि याच्यामध्ये सुद्धा कलर आणि अजून वेगवेगळे सँडल्स ते सुद्धा खूप छान होते. इथे सँडल आणि चप्पलचे व्हरायटीसुद्धा खूप चांगले होते. मला तर इथले सँडल कलेक्शन खूप आवडले आणि ते तुम्ही ऑफिससाठी किंवा घरी यूज करण्यासाठी नक्कीच एकदा घेऊ शकता. तुमच्या जवळच्या झुडिओमध्ये या क्वालिटीज अवेलेबल आहेत का हे कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. आणि हे सुद्धा सँडल खूप चांगल्या प्रकारे याच्यामध्ये कलर, साईजसुद्धा आहेत अवेलेबल. 499मध्ये खूप सगळ्या क्वालिटी आणि व्हरायटीजसुद्धा आपल्याला बघायला मिळतात आणि याची क्वालिटीसुद्धा खूप चांगली मिळते आपल्याला झुडिओमध्ये. आणि हे जे ब्लॅक कलरची सँडल बघताय तीसुद्धा खूप छान होती आणि त्याच्यामध्ये दोन कलर अवेलेबल होते, तो ग्रीन आणि हा एक ब्लॅक. अजून वेगवेगळे कोणते आहेत. हे शूज होते हे 400मध्ये, 399ला. अजून काय काय गोष्टी इथे अवेलेबल आहेत मी तुम्हाला दाखवते आणि सँडलमध्ये सुद्धा अजून काय काय आहेत हे दाखवते, तुम्ही नक्की बघा. हे जे सँडल आहेत ते ऑफिस वेअरसाठी किंवा लाँग कुर्ती, वन पीसवरती सुद्धा खूप छान वाटतात आणि याच्यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळे डिझाईन, कलर खूप सगळे आहेत. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की खूप वेगवेगळ्या प्रकारच्या सँडलसुद्धा इथे अवेलेबल आहेत. आणि या आहेत पाऊच, ह्या आहेत मेकअप किट ठेवण्यासाठी वगैरे बॅग्ज आहेत या. ह्या बॅग आहेत 249ची ही आहे आणि याची क्वालिटीसुद्धा खूप चांगली होती. याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग अवेलेबल होत्या, जे आपण मेकअपचे प्रोडक्ट्स वगैरे ब्रश ठेवण्यासाठी जे यूज करू शकतो या छोट्याशा बॅग आपण. तर याचीसुद्धा क्वालिटी खूप चांगली इथे अवेलेबल होती. तुमच्या इकडे पण झुडिओमध्ये या सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात का आणि याची क्वालिटी वगैरे कशी असते तुम्ही हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे जे ट्रायसाठी होते नेल पेंट वगैरे आम्ही ट्राय करत होतो आणि खूप वेगवेगळे शेड्स वगैरे होते, म्हणून म्हटलं आम्हीही हे थोडंसं ट्राय करून बघूयात. झुडिओमध्ये आल्यानंतर आपल्याला जे मेकअपचे प्रोडक्ट असतात किंवा नेलपेंट असतात ते फ्रीमध्ये ट्राय करायलाही भेटतं. दुसरीकडे आपण शॉपिंगला गेल्यानंतर एवढं सगळं आपल्याला फ्रीमध्ये नाही भेटत किंवा आपण ते ट्राय नाही करू शकत. पण झुडिओमध्ये हा एक फायदा असतो की आपण शॉपिंग करण्यासोबतच मेकअप करू शकतो आणि नेलपेंट असतील ते यूज करू शकतो किंवा कोणतेही प्रोडक्ट जे असतात, मेकअप, परफ्यूम असेल ते काहीही, तर आपण ते सुद्धा यूज करूनसुद्धा बघू शकतो. ट्रायसाठी खूप सगळे प्रोडक्ट इथे अवेलेबल असतात. म्हणून झुडिओमध्ये शॉपिंग करण्याचा हा सुद्धा एक खूप चांगला फायदा असतो. म्हणून आम्हीही ठरवलं की नेलपेंट वगैरे जे आहे ते ट्राय तरी करून बघूयात, म्हणून आम्ही दोघी ट्राय करून बघत होतो. याच्यामध्ये ज्या नेलपेंट होत्या त्या 79पासून स्टार्टिंग होतं आणि याची क्वालिटीसुद्धा खूप चांगली होती. तर हे नेलपेंटसुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तसे झुडिओच्या नेलपेंटची क्वालिटी, शेड्स वगैरे खूप आपल्याला भेटतात आणि क्वालिटीसुद्धा याची खूप चांगली असते. आम्ही दोघींनीही खूप सगळे शेड ट्राय करून बघितले आणि आम्हीही थोडीशी शॉपिंग वगैरे केली. आज होती मला सुट्टी म्हणून ठरवलं होतं की झुडिओमध्ये शॉपिंगसाठी येऊयात आणि असा थोडासा वेळ आमचा स्पेंड केला आम्ही. आणि मी तुम्हाला दाखवते की अजून पुढे काय काय आहे आणि इथे कोणत्या कोणत्या गोष्टी अवेलेबल आहेत. हा सुद्धा शेड खूप चांगला वाटत होता, खूप छान दिसत होता तो. अजून पुढे काय आहे हे नक्कीच बघा. हे होतं काजळ. हे काजळ आहे स्टार्टिंग 79पासून. याची सुद्धा क्वालिटी खूप चांगली होती आणि 79मध्ये सुरुवात याची होती. वेगवेगळ्या प्रकारचे काजळ इथे खूप आहेत अवेलेबल. हे आहेत लॉंग कुर्ती. तर लॉंग कुर्तीची क्वालिटी तुम्ही बघू शकताय, खूप छान लॉंग कुर्ती आहेत आणि याच्यामध्ये फ्री साईज तसेच खूप वेगवेगळे साईजसुद्धा अवेलेबल होते. आता उन्हाळा येतोय तर उन्हाळ्यासाठी हे आपण नक्कीच ट्राय करू शकतो आणि इथे खूप चांगलं प्रिंट क्वालिटी कपडासुद्धा खूप चांगला होता. अशा प्रकारे आम्ही केलं काही शॉपिंग आणि आम्हाला निघायचं होतं घरी म्हणून आम्ही निघालो. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.